भारतीय जनता पार्टी नरखेडच्या वतीने किचन संच वाटपाचा कार्यक्रम हा दिनांक 28 एप्रिल 2025ला स्वर्गवासी गंगाधरराव कोरडे खाजगी ITI या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये स्वतः आमदार साहेब उपस्थित होते आणि सकाळीपासूनच या कार्यक्रमामध्ये नागरिकांची मोठी गर्दी दिसून आलेली आहे.
आपण समोरचे जे आमच्या सिस्टमच्या ऑपरेटर समोरचे एक ज्या व्यक्तीचं, स्त्रीचं काम चालू आहे, तीच व्यक्ती थांबा, बाकीचे खाली बसून जा. गर्दी करू नका. सिस्टमला धक्काबुक्का झाला नाही पाहिजे. यानंतर मी बाकीचे खाली बसा. अरे, ज्यांचं सिस्टम समोर काम चालू आहे, ज्यांचा टोकन निघत आहे ते लोक थांबा. आणि सिस्टम वरून टोकन निघाल्यानंतर खाली आपल्याला ठप्पे देण्याची सुविधा खालीच केलेली आहे. कामगार आयुक्तांनी इथेच व्यवस्था केलेली आहे. आपण खाली टोकन घेऊन खालीच वेट करा. गाडीपासून आपल्याला पेटी मिळणार आहे डायरेक्ट. इथे फक्त नाममात्र चार लोकांना, जे पात्र ठरलेले लाभार्थी आहेत, त्या चार लोकांना इथे पेटी वाटप होणार आहे आमदार महोदयांच्या हस्ते. इतरांना सर्वांना पेट्या गाडीतूनच वाटप होणार आहे. इथे कोणालाही पेटी वाटप होणार नाही. आपण लक्षात ठेवा, इथे पात्र चार महिलांना, फक्त चार महिलांना आमदार महोदयांच्या हस्ते पेटी वाटप होणार आहे. उर्वरित सर्व लोकांना पेटी ही गाडीतूनच वाटप होणार आहे. इथून किट आपलं टोकन घेतल्यानंतर खाली ठप्पा घ्यायला जा. खाली टप्पा घेतल्यानंतर गाडीपासून तुम्ही किट घेऊ शकता.